नमस्कार, मी Adv Pradeep More. एक विषय घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. गेल्या मार्च महिन्यामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या शासकीय निवासस्थानी आग लागली. अग्निशमन दलाने ती आग विझवलीसुद्धा, पण दरम्यानच्या काळात आगीत जळालेल्या वस्तूमध्ये कोट्यवधी रुपयाची रक्कम सापडली. त्याबरोबरच त्यांच्या घरी आणखीन देखील कोट्यवधी रुपयाची रक्कम सापडली. असं म्हटलं जातं की ती 4 ते 5 पोत्यामध्ये भरून होती. या रकमेचा खुलासा करण्यासाठी, या रकमेबाबत तपास करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींना सांगितले. त्यांनी इनबॉक्स तपासणी केली. त्यांच्या तपासणीचा अहवाल त्यांनी सुप्रीम कोर्टाला दाखल केला आणि तो वेबसाईटवर सुप्रीम कोर्टाच्या अपलोड देखील केला. त्यांच्या चौकशीनुसार या रकमेचे मूळ जाणून घेणे, ही रक्कम कोणाची आहे, तिथे कशी आली वगैरे वगैरे यासाठी खोलात जाणे आवश्यक होते. म्हणून त्यांनी आणखीन याची तपासणी व्हायला पाहिजे, याची चौकशी व्हायला पाहिजे अशी शिफारस सर्वोच्च न्यायालयाला केली. या शिफारसीला आता 3 महिने झाले, पण यापुढे न्यायमूर्ती वर्मा यांच्या बाबतीत कुठलीही हालचाल झालेली नाही. न्यायमूर्ती वर्मा हे उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत. त्यांना आणि त्यांच्यावरच्या सर्व न्यायमूर्तींना एक विशेष प्रिव्हिलेज असते, म्हणजे घटनेने त्यांना वेगळे अधिकार, संरक्षण बहाल केलेले आहे. त्याचा मूळ हेतू असा आहे की ज्यावेळेस हे न्यायनिवाडा करण्यासाठी बसतात त्यांनी निष्पक्षपणे न्याय केला पाहिजे. कुठल्याही दबावाला, दडपणाला, भीतीला बळी न पडता निष्पक्षपणे त्यांना काम करता यावे म्हणून घटनेने त्यांना काही प्रिव्हिलेज बहाल केलेले आहेत. त्याच प्रिव्हिलेजचा वापर करून, खरं म्हणजे गैरवापर करून आत्तापर्यंत त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही झालेली नाही. विचार करा, अशीच घटना जर अन्य कोणाच्याही बाबतीत घडली असती तर या रकमेच्या मुळापर्यंत जाण्यासाठी त्याबद्दल गुन्हा दाखल झाला असता आणि तपास यंत्रणा आतापर्यंत त्याचा तपाससुद्धा केल्या असत्या. पण वर्मा यांच्या बाबतीत हे घडलेले नाही. केवळ नाही म्हणायला त्यांची बदली अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये करण्यात आली. मित्रांनो, हा तोच देश आहे ज्या देशामध्ये रामशास्त्री प्रभुणे यांच्यासारखे न्यायाधीश होऊन गेले. त्यांच्या काळामध्ये न्यायव्यवस्था ही सरकारचा एक अंग होती, ती स्वतंत्र नव्हती. तरीसुद्धा ते नोकरीमध्ये असताना आपल्या राजाने केलेल्या गुन्ह्याबद्दल त्यांनी त्याला देहदंडाची शिक्षा सुनावली.
नुकतेच आणीबाणीला 50 वर्ष झाले, त्याची चर्चा फार झाली. 1975 साली आणीबाणी आपल्यावर लादण्यात आली. त्याचं कारण असं झालं, 1971च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जी निवडणूक इंदिरा गांधींनी प्रचंड बहुमताने जिंकली ती गैरमार्गाने, गैरप्रकाराने जिंकली असा आरोप त्यांचे प्रतिस्पर्धी राजनारायण यांनी केला आणि याबद्दल दाद मागण्यासाठी ते अलाहाबाद उच्च न्यायालयात गेले. सुनावणी दरम्यान अलाहाबाद उच्च न्यायालयाला त्यामध्ये तथ्य आढळले आणि त्यांनी इंदिराजीची 1971ची लोकसभेची निवडणूक रद्द केली. तसेच कायद्यातील तरतुदीनुसार त्यांना पुन्हा 6 वर्षे निवडणूक लढवण्यासाठी बंदी घालण्यात आली. विचार करा, 1971च्या बांगलादेश स्वतंत्र झाल्याच्या परिस्थितीमध्ये इंदिरा गांधी म्हणजे फार ताकदवान, एक अतिशय खंबीर अशा नेत्या त्यापुढे आल्या होत्या आणि त्या पंतप्रधान पदावर असताना अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्यांची खासदारकी रद्द केली. ही आपल्या देशाची न्यायव्यवस्थेची परंपरा आहे. पण न्यायमूर्ती वर्मा यांच्या बाबतीत मात्र असं काही घडलेलं नाही. ती परंपरा यापुढे चालू आहे असं म्हणणे धाडसाचं ठरेल. म्हणून मला आता असं वाटतं की जे घटनेने त्यांना प्रिव्हिलेज दिलेलं आहे त्याचा दुरुपयोग होत आहे, म्हणून त्या प्रिव्हिलेजचा पुनर्विचार करण्याची गरज आलेली आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण मला सांगा. नमस्कार, धन्यवाद.